नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा ज्या आहेत त्या आज अवघ्या काही तासात या ठिकाणी मंत्रिमंडळ विस्तार जे आहे ते होणार आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं गेलं की सोलापूर जिल्ह्यातून या ठिकाणी पाच आमदार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. दक्षिण विधानसभा मतदारसंघातून सुभाष देशमुख यांना मंत्री मंत्रिपद मिळणार अशी चर्चा होती, मात्र सध्याच्या घडीला सुभाषबापू देशमुख हे सोलापूर जिल्ह्यात आहेत. त्याचबरोबर उत्तर विधानसभा मतदारसंघातून आपण जर विचार केला तर उत्तर विधानसभा मतदारसंघातून vijaykumar deshmukh हे निवडून या ठिकाणी आलेले आहेत. ते देखील सध्या सोलापूर शहरात आहेत. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून सचिन कल्याणशेट्टी हे निवडून आलेले आहेत. त्यांना मंत्री मंत्रिपद मिळणार अशी चर्चा होती, मात्र सध्याच्या घडीला राजनीती चॅनलला एक खात्रीदायक सूत्रांनी माहिती जी आहे ती मिळालेली आहे. त्यामध्ये सचिन कल्याणशेट्टी यांना मंत्रिपद हे मिळणार नसल्याची खात्रीदायक सूत्रांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. यंदा देखील सोलापूर जिल्ह्याला या ठिकाणी मंत्रिपद हे मिळणार नसल्याची चर्चा जी आहे ती चर्चा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चर्चेला आलेली आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.